हजरत ख्वाजा शमणा मिरासाहेब दर्ग्यासमोर नारळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ. प्रभाग क्रमांक सहामधून माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांनी आज हजरत ख्वाजा शमणा मिरासाहेब दर्ग्यासमोर नारळ वाढवून आपल्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ केला. यानंतर त्यांनी प्रभागातील नागरिकांची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेत प्रचाराला अधिकृत सुरुवात केली. प्रभागातील आत्तापर्यंत झालेल्या विकास कामांच्या जोरावर उमेदवारी जाहीर करण्यात आली असून अजित पवार गटाकडून प्रभाग क्रमांक सहामधून मैनुद्दीन बागवान निवडणूक लढवणार असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. उर्वरित विकास कामांमध्ये दर्ग्याच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य देण्यात येईल असे धोरण राहणार असल्याचेही बागवान यांनी सांगितले. प्रभागातील नागरी समस्या तसेच दर्गा परिसराच्या विकासाच्या अनुषंगाने पुढील वाटचाल केली जाईल असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. यावेळी गब्बर शरीक मसलत, जानी मुशरीफ, अखार अख्तर मुशरीफ व खादिम जमात यांनी बागवान यांना जाहीर पाठिंबा देत त्यांच्या प्रचाराला शुभेच्छा दिल्या. तसेच समस्त दर्गा खादिम जमात ही ठामपणे मैनुद्दीन बागवान यांच्या पाठीशी असल्याची घोषणा खादिम जमातीचे गब्बर शरीक मसलत यांनी यावेळी केली.
साहेब, तुम आगे बढ़ो,
आओ आगे आओ.
माननीय बागवान साहेबां.
चलो आओ. बीच में आओ मैं मोबाईल बीच में मुस्तफा.
निकल रही है.